Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात पोलीस कॉन्स्टेबलला जीवे मारण्याची धमकी, कॉलरही पकडून शिवीगाळ, 21 वर्षाच्या युवकावर गुन्हा दाखल.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. विटा येथे धक्कादायक प्रकार घडलाय. एका पोलीस कॉन्स्टेबलला आपली सेवा बजावत असताना 21 वर्षाच्या युवकानं कॉलर पकडून शिवीगाळ केले, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणानं खळबळ माजली आहे. विटा पोलीस ठाण्यात संबंधित तरुणाविरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की फिर्यादी धोंडीबा बबन वागतकर वय 27 वर्ष, पदचालक पोलीस कॉन्स्टेबल हे हायवे पेट्रोलिंग करत असताना अक्षय सुनील धुमाळ वय 21 वर्ष, राहणार मायाक्का नगर विटा याने काल मायाक्का नगर विटा येथे शासकीय कामामध्ये अडथळा आणत पोलीस कर्मचारी वागतकर यांना धमकी दिली. वागतकर हे हायवे पेट्रोलिंग करत असताना मायाक्का नगर विटा येथे गेले असता सुनील धुमाळ हा रोडवरती उभा राहून आरडाओरडा करत होता. त्यामुळे संबंधित तरुणास रस्त्याच्या बाजूला हो असं वागतकर यांनी सांगितलं, परंतु धुमाळ याने त्यांना तुमचा काही संबंध नाही, तुम्ही मला काही सांगायचं नाही असं म्हणून गाडीवर त्यांनी जोरजोरात हाताने मारण्यास सुरुवात केली. त्यावेळी पोलीस कॉन्स्टेबल वागतकर यांनी त्यास समजावून सांगत असताना तो त्यांच्याच अंगावर मारण्यास धावून आला. त्यांची कॉलर धरून धुमाळ यांनी हाताने धक्काबुक्की करून त्यांनी अंगाशी झोंबाझोंबी केली. तसेच फिर्यादी व साक्षीदार पोलीस कॉन्स्टेबल सुतार यांनी आमच्या अंगाजवळ येऊ नको असं सांगत असताना धुमाळ यांनी मोठमोठ्याने शिवीगाळ करून मला घेऊन गेला तर मी तुम्हाला ठेवणार नाही अशी धमकी दिली. त्यामुळे संबंधित तरुणाविरोधात विटा पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल येळीकर करतायत. मात्र रस्त्यातच या अचानक घडलेल्या घटनेनं सर्वत्र खळबळ माजली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.